आणि मला लक्षात आलं की एका उमेदवारानं तिथं जास्त मतं घेतली तर पॅनेलला घेतली नाही, त्याचा त्या दिवशी निवडून आलेल्या दिवशी राजीनामा असणार. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कशी कुणी जर सांगितलं की 10-12 दिवस मिळणार आहे, सगळा उमेदवार सगळ्या उमऱ्याला पोहोचू शकत नाही, हे जॉईंट इलेक्शन असणार आहे. चारही उमेदवारांनी चारही मतं सांगितली पाहिजे. आणि माझी इच्छुकांना विनंती आहे की कोण एक मत तुम्हाला देतो म्हणले तर घेऊ नका. एका मतानं तुम्ही निवडून येत नाही, तुम्ही पॅनेललाच मत मागितलं पाहिजे. हे माझं 100% तुम्हाला सांगणं त्या ठिकाणी असणार, 100%. आणि मी जाहीरपणे तुमच्या इच्छुकांना सांगतो, उद्या जर मला धोका झाला, 3 मधला एक कोणतरी उमेदवार पडला आणि मला लक्षात आलं की एका उमेदवारानं तिथं जास्त मतं घेतली तर पॅनेलला घेतली नाही, त्याचा त्या दिवशी निवडून आलेल्या दिवशी राजीनामा असणार. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मतं मागताना तुम्ही चारही मतं मागितली पाहिजे. तुम्ही मला एकट्यापुरतं टाक असली भानगड चालणार नाही, कळतं हे का लपून राहत नाही. निवडणुकीत ह्या गोष्टी लपून राहत नाही. माणसं बोलतातच, संध्याकाळी असं बोलतोय. आणि माझा फोन तर रात्री 10 नंतर निवडणूक असते ती चालू असते, 10 नंतरच बातम्या येतात माझ्याकडे.